मकर संक्रांतीला आवर्जून अनेक जण काळ्या रंगाचे कपडे परिधान करतात. मात्र यंदा मकर संक्रांतीला काही विशिष्ट रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नये असं सांगण्यात येत आहे. मग मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नयेत याबद्दल शास्त्र काय सांगतं, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा मकर संक्रांत 15 जानेवारी 2024 रोजी साजरी करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीला असंख्य लोक आवर्जून काळ्या रंगाचे कपडे परिधान करतात, कारण शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. मात्र यंदा मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी परिधान करणं शुभ असेल आणि कोणत्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नयेत याबद्दल सुद्धा काही विशिष्ट गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. त्याशिवाय मकर संक्रांतीला बांगड्या घालताना सुद्धा कोणती चूक टाळावी तेही सांगितलं जात आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार 14 जानेवारी 2024 रोजी मध्यरात्री 2:42 सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतील त्याच दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार मकर संक्रांत सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी साजरी होणार आहे. तर शास्त्रानुसार मकर संक्रांती आली की देवीचं वाहन आणि कुठल्या रंगाचे वस्त्र परिधान करून आली आहे यावर चर्चा होत असते. कारण ज्या रंगाची साडी देवी परिधान करून आलेली असते तो रंग मकर संक्रांतीमध्ये परिधान करणं वर्ज्य असतो. शिवाय यंदा संक्रांती देवी ही काळ्या रंगाची साडी नेसून घोड्यावर येणार असल्यानं यंदा संक्रांतीमध्ये काळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू नये असं सांगितलं जात आहे. त्यामुळे यंदा थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गडद रंगाचे कपडे परिधान करण्याचा सल्ला ज्योतिषी देत आहेत. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार 5 रंग यंदा शुभ मानले गेलेत. मकर संक्रांतीच्या दिवशी 5 रंगाची वस्त्र परिधान केली जाऊ शकतात. त्यात पहिला रंग आहे हिरवा रंग. मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यास हिरव्या रंगाची साडी नेसली जाऊ शकते, कारण हिरवा रंग हा सुहासिनींचा रंग किंवा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. त्यानंतर दुसरा रंग आहे तो म्हणजे लाल रंग. हा रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. शुभ कार्यासाठी लाल रंगाचे वस्त्र वापरले जातात. शिवाय पूजा मांडणी असो किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असो, यासाठी चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरलं जातं किंवा आपण सुद्धा ते परिधान करतो. म्हणून लाल रंगाची वस्त्र मकर संक्रांतीमध्ये आवर्जून परिधान केले जाऊ शकतात. त्यानंतरचा पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग प्रसन्नतेचं प्रतीक मानलं जातं. गुलाबी रंगाची साडी किंवा वस्त्रसुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान केली जाऊ शकतात. त्यानंतरचा शुभ रंग आहे केशरी.
हा रंग सकारात्मकतेचं प्रतीक असल्यानं आपल्याकडे केशरी रंगाची साडी असेल किंवा वस्त्र असतील तर ते नक्की परिधान करावेत. त्याशिवाय पाचवा आणि शेवटचा महत्त्वाचा रंग म्हणजे पिवळा रंग. पिवळ्या रंगाची साडीसुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान केली जाऊ शकते. पिवळा रंग हा नकारात्मक गोष्टीपासून आपलं संरक्षण करतं असं म्हणतात. तर ज्योतिषशास्त्रानुसार यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी या 5 रंगाचे कपडे किंवा साडी नेसली जाऊ शकते असं ज्योतिषी सांगतात, कारण हे 5 रंग शुभ मानले गेले. मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक महिला वर्ग काळ्या रंगाची साडी नेसतात. शिवाय नवविवाहित वधूंच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळ्या रंगाची साडी आणि हलव्याचे दागिने भेट दिले जातात. तिचा साज शृंगार केला जातो. याचबरोबर बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त त्यालाही काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने परिधान करून दिले जातात. शिवाय हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार महत्त्व आहे आणि त्यामागं काही धार्मिक आणि नैसर्गिक कारणं देखील आहे. हा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी असते. त्यामुळे या मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात अशी मान्यता आहे आणि काळ्या रंगावर पांढरे शुभ्र हलव्याचे दागिने उठून दिसतात. म्हणून आवर्जून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. मात्र यंदाच्या वर्षी संक्रांती देवीनं स्वतः काळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं टाळावं असं ज्योतिषी सांगतात. या व्यतिरिक्त ज्या रंगाची वस्त्र आपण परिधान करतो त्याच रंगाच्या बांगड्यासुद्धा सुहासिनी महिला साज शृंगारासाठी वापरत असतात. मात्र त्यात दोनच रंगाची भर आवर्जून करावी असंही सांगण्यात येत आहे. बांगड्या घालताना कायम हिरव्या रंगाच्या बांगड्यांना प्राधान्य द्यावं अशीही मान्यता आहे. त्यानंतर लाल रंगाच्या बांगड्या परिधान केल्या जाऊ शकतात. इतर रंगाच्या बांगड्या मकर संक्रांतीमध्ये घालू नये असंही शास्त्र सांगतं, कारण मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्यानं हिरव्या किंवा लाल रंगाच्याच बांगड्या परिधान कराव्यात असं म्हणतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखाच्या बांगड्यांना सुद्धा महत्त्व आहे, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घालाव्यात. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे सूर्याचं मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्यानं संक्रांतीचं वाहन काय आणि तिचं रूप काय असेल यावरूनही वस्त्र काय घालावीत आणि आपण कोणत्या गोष्टी परिधान करायला हव्यात हे सुद्धा ठरत असतं. तर यंदा मकर संक्रांतीचं आगमन हे घोड्यावर होत आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले आहे, हातात भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे, वयानं वृद्ध असून बसलेली आहे, वासाकरता दुर्वा घेतलेला आहे. तिचं वर नाव घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 15 आहेत. जातीनं ब्राह्मण आहे, भूषणार्थ सोनं धारण केलेलं आहे.
ही संक्रांत उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे आणि नैऋत्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांत ज्या दिशेकडून येते त्या दिशेकडील लोकांना सुख प्राप्त होतं असं म्हणतात आणि ज्या दिशेकडे ती जाते किंवा पाहते त्या दिशेकडे लोकांना दुःख आणि पीडा अशी फळं प्राप्त होतात असेही सांगितलं जातं. शिवाय यंदाच्या संक्रांतीचं फळ म्हणजे संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील असं सांगण्यात येते. शिवाय ही संक्रांत विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी शुभ ठरणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. या काळामध्ये अन्नधान्यात वाढ होईल आणि महागाईसुद्धा नियंत्रणात येईल असंही सांगितलं जात आहे आणि या दरम्यान वस्तूंच्या किमती सामान्य राहतील असंही म्हणतात. आता मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची वस्त्र परिधान करावेत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या सुहासना महिलांनी परिधान कराव्यात याबद्दल झाली ही माहिती. त्याही व्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं, तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं दान करणं शुभ मानलं गेलंय. या दिवशी काळे तीळ दान केल्यानं शनिदेवाच्या साडेसातीपासून आराम मिळतो. शिवाय मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा काळ्या तिळानं केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या उपासनेला विशेष महत्त्व असल्यानं या दिवशी त्यांना प्रसन्न करण्यासाठी सूर्यदेवांच्या मंत्राचा जप करत राहावा. या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करताना ओम ह्रीम हरि सूर्याय नमः या विशेष मंत्राचा जप करावा. या दिवशी तीळ आणि मूग डाळीपासून बनलेल्या खिचडीचं सेवन करणंही खूप शुभ मानलं गेलंय. असं मानलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी केवळ दान केल्यानंच व्यक्तीला अनेक प्रकारचे लाभ मिळतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा मकर संक्रांत ही सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी आलेली आहे. या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. तर मकर संक्रांतीला अनेक जण काळे कपडे परिधान करत असतात. मात्र यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नयेत. शिवाय लाल आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या व्यतिरिक्त चुकूनही कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू नयेत असंही सांगण्यात येते. तर मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नये आणि कोणत्या रंगाचे वस्त्र आणि बांगड्या घालाव्यात याबद्दल शास्त्र काय सांगतं याविषयी आपण समजून घेतलंय. याही व्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या बाबतीत आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.